कार्य केलं. बाबासाहेबांनी नारी सशक्तीकरणासाठी असं कार्य केलं की ज्या कार्यात त्यामुळे आज आपली भारतीय स्त्री अंतराळापर्यंत पोहोचलेली आहे. असं कार्य बाबासाहेबांनी केलं. 20व्या शतकातील बाबासाहेब पहिले महामानव आहे की ज्यांनी ब्राह्मणवादी सत्तेला एक सूचना दिली होती. पण एवढं सगळं करूनही बाबासाहेब नारी शक्तीचा कधीही चेहरा बनू शकलेले नाहीत. बाबासाहेबांनी आपल्यासाठी एवढं महान योगदान केलं आहे की भारतामध्ये कुणीही केलेलं नाही. जर कुणी केलं असेल तर मला कुणी सांगावं इथून की बाबासाहेबांपेक्षा जास्त कोणी योगदान केलेलं असणार या महिलांसाठी. कोणीच केलेलं नसणार, माझ्या मते कुणीच केलेलं नसणार. मित्रांनो, आपल्याला माहित आहे की जे बाबासाहेब आहेत ते खूप शिक्षित होते, शिकलेले होते, त्यांना शिक्षणाचं खूप ज्ञान होतं आणि त्या ज्ञानाचा उपयोग करून त्यांनी असंख्य मुलांचं त्यांनी भविष्य घडविलं. पण आपल्या सर्वांना चांगल्या रीतीने माहित आहे की आधीच्या काळामध्ये या महिलांना शिक्षण घेण्याचा काहीही अधिकार नव्हता. पण बाबासाहेबांना वाटायचं की या मुलांसोबत या मुली सुद्धा शिकल्या पाहिजेत, त्यांना सुद्धा शिक्षण मिळालं पाहिजे, त्या सुद्धा उच्च पदावर गेल्या पाहिजेत. पण ते पॉसिबल नव्हतं ना, कारण त्यावेळेस महिलांना शिक्षण घेण्याचा काहीही अधिकार नव्हता. मित्रांनो, 1813 मध्ये बाबासाहेबांचं एक व्याख्यान होतं न्यूयॉर्कमध्ये. बाबासाहेब व्याख्यानाला पोहोचले. ते त्या व्याख्यानामध्ये म्हणतात की आई वडील आपल्या मुलांना जन्म देतात पण कर्म नाही. आई वडील आपल्या मुलांना जन्म देतात पण कर्म देत नाही. प्रत्येक आई आपल्या मुलाला उचित मार्ग दाखवत असते. जर हेच विचार आपण आपल्या मनावर घेऊन आपल्या मुलांसोबत आपल्या मुलींनाही शिक्षण दिलं ना, तर आज आपला भारत देश हा समोर गेल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, प्रेग्नंट महिलांसाठी 6 महिन्यांसाठी जो त्यांनी मॅटर्निटी लॉजिक त्यांनी जे सुरुवात केली ते बाबासाहेबांनीच केली. आता मॅटर्निटी म्हणजेच काय, तर एखादी महिला जॉबवर आहे आणि ती सपोज ती प्रेग्नंट झाली तर ती जॉबवर ती ज्या वेदना तिला त्या पिरियडमध्ये होत असतात त्या वेदना तिला होऊ नये म्हणून बाबासाहेबांनी मॅटर्निटी ही लॉजिकची सुरुवात केली. पण आजच्या आपल्या महिलांना मॅटर्निटी काय ते सुद्धा कळेनासं झालंय, कारण आपल्यामध्ये वाढलंय ते फक्त आणि फक्त अंधश्रद्धेचं कारण. बघा, बाबासाहेबांनी आपल्या महिलांना इतक्या फॅसिलिटीज दिलेल्या आहेत की आज ते त्यांना जे वाटेल ते करू शकतात. बाबासाहेबांनी त्यांच्यासाठी सुरुवात केलेली, त्यांना अधिकार दिलाय, मानव समाजामध्ये मानवतेचा त्यांना अधिकार दिलाय, मतदानाचा अधिकार दिलाय, शिक्षणाचा अधिकार दिलाय. पण ज्या महामानवांनी आपल्याला हा अधिकार दिलाय त्या मानवांचे विचार आपण कधीही विचारात घेत नाही, कधीही त्यांच्या फोटोला thank you म्हणत नाही. मित्रांनो, आज जर खऱ्या अर्थाने मी तुमच्यासमोर आहे ना, याचं कारण फक्त संविधान आणि त्या माय माऊली ज्यांनी मला तुमच्यासमोर बोलण्याची संधी दिली. जर हे नसते ना तर आपण इथं कोणीच जमलेलो नसतो. मित्रांनो बघा, 10 नोव्हेंबर 1938 ला बॉम्बेमधील लॉजिट्यूड तिथे जे आपलं जे लॉजिस्लेटिव्ह जे असेंब्ली आहे त्यामध्ये महिलांचे खूप महत्त्वाचे मुद्दे घेतले आणि मॅटर्निटी बिल सुद्धा बाबासाहेबांनीच प्रथम मांडली होती. आणि याच मॅटर्निटी बिलसाठी जो प्रगतिशील देश आहे ना अमेरिका, त्यामध्ये 1987ला तिथल्या महिलांनी कोर्टामध्ये लढा दिला आणि तो कोर्टामध्ये लढा दिलेला त्यांनी 1993 मध्ये प्राप्त केला. बघा किती मोठा फरक आहे याच्यामध्ये. आपल्याला मॅटर्निटी लिव्हचा हक्क मिळाला 1938 मध्ये आणि त्या अमेरिकाला मिळाला 1993 मध्ये. इव्हन त्यांनी लढा दिला, त्यांनी या कायद्यासाठी लढा दिला तेव्हा त्यांना हा कायदा प्राप्त झाला. पण आपण काहीही लढा केलेला नाही. फुकटामध्ये आपण इथं जगत आहोत. फुकटामध्ये त्यांनी आपल्याला एवढं सगळा अधिकार दिला, पण आपण कधीही त्यांना विचारात घेत नाही, कधीही त्यांना मानत नाही. बघा, 1971 मध्ये स्वित्झर्लंड मधील महिलांना त्यांनी मतदानाचा अधिकार दिला, पण त्यापूर्वी आपल्या भारतीय महिलांना मतदानाचा अधिकार मिळाला होता. पण त्यावेळी आपल्याला माहित नव्हतं की मतदान म्हणजे काय, ते सुद्धा आपल्याला कळत नव्हतं. त्यावेळी बाबासाहेबांना आपण काहीही लढा केला नाही, तरी त्यांनी 1948 मध्ये आपल्याला मतदानाचा हक्क दिला आणि त्या स्वित्झर्लंडला, त्या प्रगतिशील देशाला त्यांनी 1971 मध्ये मतदानाचा हक्क दिला. हिंदू कोड बिल मध्ये बाबासाहेबांनी महिलांसाठी 4 महत्त्वाचे अधिकार त्यांनी मांडले होते. पहिलं म्हणजे ते सांगतात की प्रत्येक पुरुषाने फक्त एकच विवाह करावा, हा कलम त्यांनी सांगितला. अगोदर तर एकच माणूस हा 500 महिलांसोबत विवाह करत होता, जो की आता संविधानामुळे तो चेंज झाला आहे. नाहीतर आता पण तसंच सुरू असतं की हा एकच माणूस या भारतातील 500 महिलांसोबत लग्न केला असता जर हे संविधान नसतं तर. पण बाबासाहेबांच्या या संविधानामुळे आज अधिकार या पुरुषांना मिळाला, या महिलांना जो अधिकार मिळाला आहे तो म्हणजेच एकच पुरुषाने फक्त एकच महिलांसोबत त्यांनी विवाह करावा. एवढंच नव्हे तर घटस्फोटसाठीही त्यांनी महिलांना अधिकार दिला. इव्हन हा घटस्फोट फक्त पुरुषांसाठीच होता, पण तो घटस्फोट आज महिलाही करू शकतात. असे अधिकार आपल्याला बाबासाहेबांनी दिले. पण आमच्याकडे चाललंय काय? आमच्याकडे चाललंय तर फक्त अंधश्रद्धा, अंधश्रद्धा आणि ते भेदभावपणा. बाबासाहेब म्हणतात की मुलांसाठी शिक्षण जेवढं महत्वाचं आहे ना तेवढंच मुलींसाठी सुद्धा आहे, पण आमच्याकडे तसं चालत नसतं. मित्रांनो, 18 जुलै 1927 ला जेव्हा बाबासाहेब नियर अबाउट 30 ते 40 हजार महिलांच्या सभेमध्ये त्यांना सांगतात की तुम्ही तुमच्या मुलांसोबत मुलींनाही शिक्षण द्या, कारण मुली जर शिकतील ना तर भारत देश हा नक्कीच समोर जाणार. पण आपण म्हणत नव्हतो त्यावेळेस. म्हणून प्रत्येक शहरातील, प्रत्येक गावातील, प्रत्येक आई वडिलांची ही जबाबदारी आहे की त्यांनी मुलांसोबत आपल्या मुलींनाही शिक्षण दिलं पाहिजे. जेवढे कार्य ते आपल्या मुलांसाठी करतात तेवढे त्यांनी मुलींसाठीही करायला पाहिजे, पण ते आपल्याकडे चालत नसतं. बघा, एखाद्या वडिलाची मुलगी अशिक्षित आहे, ठीक आहे, जे आपल्या ते आईच्या घरी असते ना, जेव्हा ती शिको नाही शिको काही प्रॉब्लेम नाही, ती आनंदाने जगत असते. पण जर त्या अशिक्षित मुलीचं जर तुम्ही लग्न केलं आणि ती परक्या घरामध्ये जेव्हा जाईल ना तेव्हा तिला समजतं की आपण जगत कसं आहोत. तेव्हा ती स्वतःला असं समजणार की आपण कुणाच्या तरी गुलामगिरीमध्ये जगत आहोत. याचं फक्त एकमेव कारण आहे तो म्हणजेच निरक्षरपणा.
जर हीच मुलगी शिकलेली असेल ना, तर ती कोणाच्या बापालाही ऐकणार नाही. त्या परक्या घरामध्ये कधीही समजून घेणार नाही की आपण कोणाच्या गुलामगिरीत जगत आहोत म्हणून. म्हणून बाबासाहेब म्हणतात की मुलांना शिक्षण द्या, त्याचबरोबर मुलींनाही तुम्ही द्या. कारण मुलांसाठी शिक्षण जेवढं महत्वाचं आहे ना, तर तेवढंच शिक्षण मुलींसाठीही महत्वाचं आहे, हे विसरता कामा नये. आणि इथं बसलेला प्रत्येक महिला बघा, दिवाळीनंतर भाऊबीज येतं, येतं ना? भाऊबीज येतं ना? त्या भाऊबीजेमध्ये प्रत्येक महिला आपल्या माहेरी जाते, आपल्या भावाला ओवाळते आणि भाऊ ओवाळणीमध्ये काय देतो? साडी देत असतो किंवा काही बक्षीस देत असतो. पण ज्या भावाने तुम्हाला फुकटामध्ये एवढं सगळं त्या ओवाळणीमध्ये टाकलेलं आहे, इथली एकही महिला त्या महामानवाला आपला भाऊ मानत नाही किंवा त्या महामानवाची पूजा करत नाही, त्यांना ओवाळत सुद्धा नाही. जेव्हा की त्यांनी फुकटामध्ये जे काही दिलंय ते सगळं फुकटामध्ये दिलं ना. आपण लढा केला का? नाही केला ना. बघा, 1938, आताच मी सांगितलं, 1938 मध्ये आपल्याला मॅटर्निटीचा हक्क मिळाला, पण त्या अमेरिकेला 1993 मध्ये कितीचा डिफरन्स आहे याच्यामध्ये? डिफरन्स आहे ना काहीतरी. जेव्हा आपण विदाऊट लढाने आपल्याला इतका मोठा त्यांनी अधिकार दिलाय आणि तो प्रगतिशील देश जेव्हा तो 1987 पासून 1993 पर्यंत, म्हणजे 6 वर्ष तो लढा केला, तेव्हा त्यांना हा हक्क मिळाला, जो की आपल्याला फुकटामध्ये मिळाला आहे. पण आजची आमची अशी परिस्थिती आहे की आम्ही जे मानतो ते म्हणजेच अंधश्रद्धा. अंधश्रद्धा. आम्हाला छोट्याशा कार्यक्रमामध्ये यश मिळतं म्हणजे आम्ही म्हणतो की आम्हाला खूप मोठं यश मिळालं, पण कोणामुळे मिळालं? देवामुळे मिळालं ना. कारण आम्ही सकाळी उठतो, मंदिरात जातो, तिथली पूजा करतो, दिवा लावतो तिथं. पण असं हे चुकीचं आहे. जर तुम्हाला शिक्षणाचा अधिकार कोणी दिला असेल, ज्या दारामध्ये तुम्ही शिकता ते शिक्षणाचं दार जर तुम्हासाठी कोणी उघडलं असेल तर त्या मायमाऊली म्हणजेच क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंनी उघडलेलं आहे. आणि ते शिक्षण घेऊन यशस्वी होण्याचा अधिकार जर तुम्हाला कोणी दिलेला असेल तर या संविधानाने दिलाय. जर तुम्ही कधी यशस्वी होणार तर thank you म्हणा त्या सावित्रीबाई फुलेंना, thank you म्हणा त्या संविधानाला की ज्यांनी तुम्हाला यशस्वी होण्याचा अधिकार दिलाय. जर तुम्हाला पूजा करायची आहे ना, तर त्या महामानवाची करा, ज्यांनी तुम्हाला समाजामध्ये वावरण्याचा अधिकार दिलाय, तुम्हाला शिक्षणाचा अधिकार दिलाय, तुम्हाला मतदानाचा अधिकार दिलाय, इव्हन तुम्हाला स्वतःच्या हक्कासाठी लढण्याचाही अधिकार दिलाय. या महामानवांची तुम्ही पूजा करा. पण आपल्याकडे तसं चालत नसतं. आपल्याकडे पसरलेली आहे ते फक्त आणि फक्त अंधश्रद्धा. मित्रांनो, मी तुम्हाला इथे मला प्रकर्षाने सांगावेसे वाटते की आजच्या वर्तमान स्थितीत बाबासाहेबांचा संसदेचे आपल्या गृहमंत्र्यांकडून फार मोठे अपमान झालेले आहेत. लोकशाही आपली जी आजची वर्तमान सरकार आहे ते आपल्या संविधानाची पायमल्ली करत आहेत. सर्व संविधानिक संस्थांना ते उद्ध्वस्त करत झालेले आहेत आणि पद्धतशीरपणे हुकुमशाहीकडे आपल्या भारत देशाला ते ढकलत आहेत. मित्रांनो, खरं सांगायचं म्हणलं ना तर आजची आपली लोकशाही आणि आजचा आपला हा संविधान फार मोठ्या संकटामध्ये आहे.
आणि एक भारतीय नागरिक असल्यामुळे मी तुम्हाला एक हीच नम्र नम्र विनंती करते की जर आपलं प्रथम कर्तव्य जर कोणतं असेल ना, तर तो आपली लोकशाही आणि आपले संविधान वाचवणं. ज्या दिवशी म्हणजेच आपलं एकच कर्तव्य असणार, भारतीय नागरिक म्हणून आम्हा सर्वांचं एकच कर्तव्य आहे की आपण आपलं लोकशाही जपली पाहिजे, आपलं संविधान वाचवलं पाहिजे, जे की आज आपलं संविधान खूप मोठ्या संकटामध्ये आहेत. चला तर मग एक नवीन वर्षाच्या सुरुवातीस आपण एक शपथ घेऊया. शपथ घेऊया की आम्हाला या समाजामध्ये माणुसकीचे हक्क, माणुसकीच्या हक्काने जगण्याचा अधिकार जो संविधानाने दिलाय, त्या संविधानाला जपवण्यासाठी, त्या संविधानाच्या संरक्षणासाठी, त्या संविधानाला वाचवायसाठी आम्ही वाटेल ते प्रयत्न प्रयत्न करणार. करायचा ना मग? करायचा ना? ठीक आहे. बरं, तर मग मी जाता जाता शेवटी फक्त एवढंच सांगू इच्छिते की रुतबा मेरे सर को तेरे संविधान से मिला है, रुतबा मेरे सिर को तेरे संविधान से मिला है, ये सम्मान भी मुझे तेरे संविधान से ही मिला है. औरों को जो मिला वो मुकद्दर से मिला है, औरों को जो मिला वो मुकद्दर से मिला है, अरे हमें मुकद्दर भी तेरे संविधान से मिला है, तेरे संविधान से मिला है. ना जिंदगी की खुशी ना मौत का गम, ना जिंदगी की खुशी ना मौत का गम, जब तक है दम जय भीम कहेंगे हम, जब तक है दम जय भीम कहेंगे हम. आता तुम्ही सर्वांना माझ्यासोबत म्हणायचं आहे की काय म्हणणार? म्हणा ना, जय भीम. पुन्हा एकदा जोराने म्हणा ना. लाज वाटते का हे बोलायला? अरे यार, जोराने म्हणा ना. लाज वाटते का हे दोन शब्द बोलायला? ठीक आहे. अशा प्रकारे मी माझ्या भाषणाला विराम देते आणि इथेच थांबते. धन्यवाद.